काय सटाकलो तो. नमस्कार मंडळी, तर मी अतुल प्रभू आणि माझ्या दुनियेत तुमचं स्वागत आहे. तर आज मी कोकणचा सौंदर्य ह्या एका विषयावर, म्हणजे कोकणातले धबधबे, पावसान नुकतीच सुरुवात केला ना आणि त्या पावसानं निसर्ग कसो आमचो, निसर्ग म्हणजे कोकण कसो आमचो नटलेलो तो दाखवचो एक प्रयत्न. त्या प्रयत्नाका तुम्ही नक्की प्रेम द्यावा आणि मी अशी आशा बाळगतोय. तर मी तुमका पुढे व्हिडिओची सुरुवात करतोय. नक्की बघा, आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. तर वाडीतल्या सगळ्या पोरांनी एकत्र येऊन एका विचारान आणि एका मतान रंकाळ्यावर जावचो, आमच्या गावातल्या रंकाळ्यावर जावचो बेत केला नाही होतो. अर्धे पोर येवचे होते म्हणून हय वाट बघित बसले होते. बाबुलाचे काय ना काय बतावणे चालू होते, फेकीत होतो नुसतो. म्हणून त्याच्या जवळ जाऊन म्हटलं आता काय तर बोल, तर तेव्हा तो बोलूचो बंद आलो आणि ह्या सर्वाकडे हात दाखवला आणि ह्यो काय तो बोलत. तर बाकीचे पोर येईपर्यंत ह्यो असो काहीतरी दगड फेकूचो टाइमपास चालू होतो. कधी येतील ह्या विचारान एकमेकांची पूजा करीत होते. एकमेकांची म्हणजे पाटणा येणाऱ्यांचीच पूजा करीत होते. आणि तुमका माहितीच आहे कोकणातले पोर पूजा कशी करतात ते. तर येणारे जाणारे BMW Mercedes बघून पोर कंटाळले होते. अजूनपर्यंत काय ते मागचे पोर इले नव्हते. मुंबईवालो मागच्या वर्षी गणपतीत इलो होतो आणि तळ्यावर पेवक गेलो होतो. तर तिकडे तळ्यावर गणपती बाप्पा मोरया सारखं बोंबटत राहा, तसंच मुंबई गेल्यावर पण ह्यो सारखं तिकडे ताच बोंबटत राहा म्हणून सांगत होतो माका घाबरवू नको. आणि हे बसून बसून कंटाळले होते अक्षरशः. मग सगळ्यांनी विचार केला आणि ते येतील पाटणा आणि आपण तोपर्यंत पुढे जाऊया. तर पुन्हा एकदा सगळ्यांचा विचार करून सगळेजण निघाले एका मतान. आणि आता पुढची जी काय मजा असतात, जी काय एन्जॉयमेंट असतात ती नक्की तुम्ही आवडीन बघा. चला तर मग. वाट अशी बेकार आहे एकदम, एकदम बेकार म्हणजे एकदम. आणि यांच्यात हळू येवा रे बाबा, म्हणजे डायरेक्ट रंकाळ्यावर जाशाल, रंकाळ्यावर. भारी असो व्ह्यू आहे इकडे. हे बघा इकडे ही वाळी. आता पाऊस नसल्यामुळे जरा त्याका पाणी कमी आहे, पण भारी वाटतं बघू का. हे इकडे कोणाचे तरी माड वगैरे आहेत. तर आता सगळे पोर गेलेत पुढे, मी पण चाललोय. माझ्यासोबत हा आपलो खास जिगरी सुयोग. तर जरा वाट अशी याच्यासारखीच हा घसरड. आणि इकडनं आता माका वाटतं जो त्यांचो मेन होतो हाणणारो तेकाच माहिती नाही वाट बरोबर हाणलाव की नाही ते, कारण हे कट्टो इलो एकदम, उतरो का जमणार ना. आणि आमचा ह्या मोठा ढोलू पुढे वाट काढता. मेला सावकाश जावा, नाही तर अंगाची साला काढून घेशाल.
मेल्या कोणत्या माणसानं वाट काढला ना बघा, बाबालान वाट काढला ना. पाय सटाकलो तो पडलो. गण्या काय सीन दिलास रे गण्या, जबरदस्त. हा नाही, त्या दिवशी आम्ही मागच्या वर्षी तिकड नाही येलेले रे. हा इकडे काहीतरी वर घुसलेले. हा हा, तर अशा प्रकारे जरा व्हिडिओ थांबवतोय, नाहीतर माझं पण इकडे ह्या होईल कोसळात. वेळा जेवण जरासाठी चुकला रे. ज्यांची वाट बघित होता हे आता इलत हात बीत दाखवतात. येवा येवा चला, दात पडतील ते बघा. हे वाळातले दगडी बुळबुळीत झाले असल्यामुळे सगळेजण रापीत येतात हात लाविता. एका तर येणार नाही कारण ह्यो मुंबईवालो. अर्धे असं आहे ना, हे कोणतरी ह्याच्यातलं एक पडोगो होतो. ए बघ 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 चिंगळ्या राबताय बघ. हळू येवा हळू येवा, दात पडतील सर्व्या. चाललेत. मी जाम मोठी डेअरिंग करतोय. हातात माझ्या मोबाईल आणि इकडनं जरा वाट पण खराब हा. चलो भाई. हा थंय जाऊन बोंबाट आधी माका येऊ दे तिकडे. मला मोबाईल हा, बाकी काय नाही. 4 दिवसात एवढी लगेच सेवा पकडला पण भाई खरंच मन प्रसन्न झाला हे व्ह्यू बघून. डेंजर वाट हा. आमचं एक मेन गडी अजून तिकडे जा. आणि ह्यो असो प्रवाह चाललो पाण्याचो. जी काय मजा असताना ती खराच अनुभवल्यासारखी वाटतं. आता हातात मोबाईल हा, जरा सावकाश सावकाश चाललोय मी. बाई डेंजर फिलिंग आई, पाण्यात ना घसरून पडोक होयत म्हणून हे आता असे वरच्या जंगलात ना चालले आहेत. बाई खराच आठवण इली ती, तो कोणतो डिस्कवरी वालो त्याची आठवण इली. तर आता आपण जवळपास ऑलमोस्ट पोचलेलो आहोत. वर दिसता तो धबधबो रंकाळ्याचो. खरंच जी काय मजा असतात ना ती अनुभवूक येवाच तुम्ही आणि खरंच तुमचं मन पण प्रसन्न होईल. जरा आहे ना जाव का. ए काही ना गेलास नाही, इकडनं वाटा आम्हाला पाय दुखूक लागले. वाटा इकडनं आम्ही चाललो तिकडनं. तर एक्साइटमेंट हा जरा जास्तच. आणि सुरुवात केला आणि हा उतरो का. हा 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 व्ह्यू दाखवणार नाही. हे इकडे कपडे चेंज करतात <laughs> अवधेश. ओके, आणि आता ह्यो असो व्ह्यू भारी बाप जबरदस्त कडक.
तो तोंडाकडे बघता माझ्या, जसं काय मी फॉरेनचीच भाषा बोलतोय. जरा मस्ती चालू होती.
काय पण दाखवलं कोकणी.
ह्यो इकडे वर रोड हा, वरची जी लास्ट दिसता तिकडे रोड हा, आणि ह्यो इकडे असो खाली आमचो रंकाळो धबधबो. वा काय भारी वाटता. वर आकाश पण बघितलं असतं भारी वाटतं, निळा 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 निळा. खरंच काय तुमका सांगू फिलिंग. तरी आमचं बोलणारो गोटो इलो नाही अजून, नाही तर तुमचं मनोरंजन केला नसतं चांगला बऱ्यापैकी. तर आता जायत नव्हतं मी आधी, पण पांडव म्हणता जाऊया चल, कारण जी मजा ती घरी पुढे मजा. आपलं मोबाईल काय वॉटरप्रूफ नाही हा, पण तरी पण मी डेअरिंग करतोय. थंय जरा मध्ये उंचा आणि थंय हात मारूचे लागतात.
पुढे आपल्या हाईट पुरताना मुश्किल हा.
भाई हय उंच होऊक लागला, मोबाईल जाणार ना पुढे. अरे मेला बुडशील, माझ्या डेंगा देशील. घेशील तू मोबाईल? घेशील काय हातात ना घेशील काय तू? आधी जाऊन बघ. हा
पाठी बघितलं तर खड्ड्यात डायरेक्ट जाशील.
मोबाईल माका तिकडे नेवतो जा आणि ती तिकडची मजा तुमका दाखवची जा. त्याका सांगितलंय मी, तू पुढे जाऊन बघ किती उंच आता. आणि तो तिकडनं बोमटून सांगता सगळ्यात मजा ती हय मजा म्हणता, पण नाही शक्य नाही, कारण हय बुडलो हा तो. तर पाण्यामुळं पुढे जाणं शक्य होत नव्हता, तरी पण मी तुमका एक झलक दाखवीन, कारण दुसरा एक जुना आयफोनवाला होता, त्यांना मोबाईल घेऊन गेलो, तर त्याच्याकडनं घेईन एक छोटी व्हिडिओ बनवून आणि ती टाकीन. तर ही बघा, ही ती व्हिडिओ हा, एवढा पाणी असतं तिकडे. तर सगळी मजा करून ह्यांचो परतीचो प्रवास चालू झालो होतो. एकान वाट धरला की सगळेजण वाट धरतात. तर सगळ्यांची मजा करून आणि पेऊन झालेला, आणि सगळे आता हे बघा परतीच्या प्रवासाक लागले आहेत.
बोकेश कसा वाटला? हे कसा वाटला? भारी वाटला ना? जबरदस्त एकदम ना? तुका लय भारी मावऱ्याची फिलिंग इली. स्वागत, कसा वाटला पेऊन? पहिल्यांदा दिलंस ना? मग चारदा मेला.
चारदा इल्ला.
आम्हीच गेल्या वर्षीपासून येऊक लागला. कडपकर काय म्हणतो?
पहिल्यांदाच होता, एक नंबर वाटला.
हा, मुंबई पण नाही ना असा, वसई विरारमध्ये पण. काय लोक्या?
वाटला आता असं वाटतं की आधी घरी जाऊ तर आता पेवत राहू.
हा का? मग राहू, जेवण बिवाण घेऊन येतोय. बरोबर हा, बरोबर हा. तर अशी प्रकारे सगळ्यांचा मन आनंदान मजा करून भरलेला आणि आता घरी जाऊचा म्हणतात. सगळेजण दमलेले आहेत पेवून बिवून, जवळजवळ 1-1.5 तास पेवत होता. आणि ह्यो कोण मारता हय? ए पाणी उडावता रे ह्याच्यावर. कसली जादू? हा अरे रे, याच्या कारंजापेक्षा तो मुटक्यान काढता. नक्की काय चालू आहे तुमचा? पाणी उडवात रे, पाणी उडवात. किती हो का ना? ह्यो एक जीव सदाशिव एकटो तिकडे डुबाकता बारक्या पाण्यात. ते का तसा अजून पेवूक येत नाही म्हणण्यासारखा, होय ना रे? तू काय शिकलं पेव का? तळ्यार. स्वागत. तर काय ना काय यांचे प्रकार चालूच आहेत. माझ्या हातात काहीतरी लागता पण चुरचुरता जरा.
मी येते, मी मी
या लहान पोरग्या का बोलावतात? हे किती तर लावतात बघूया, चल. हा चालत बघूया, चल. इकडे मोबाईल वर पडू नको. हे बाबला उचलून दाखवा, बाबला का.
सर्वे सर्व धरणी.
तीन एक लावलेले आहेत. ए इकडे बघा, ए इकडे बघा, इकडे फिर, इकडे फिर. थांबे, आपलाच खाली पडलो तर. तर चांगली अशी सुंदर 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 अति सुंदर तीन एक्के लावलेले आहेत आमच्या पोरांनी. बोल काहीतरी भांड्या, पोलिसांसारखं उभं राहू नको. तो कोणतरी एक जण बुडतो मासो येत होतो खाल्ला. नक्की खाली काही चाललो हा काय समजत नाही. काही चाललं काय होतं?
कपडे घातलास? आपापलेच घातलास ना? काय राजा? मला बघ खाऊन पिऊन झाला आणि चकल्या बाई होईल असे आमच्याकडे म्हण तसा. मला सगळे पेवून बिवून झाले, कपडे बिपडे घातला नाही आणि आता ह्यो तू इलस. पेवणार नव्हता इथं आमका सांगोक झाला, समजला ना? हा. अरे वरतून बुडबुडी जा बाबा. अरे नाही होय बाबा. परतीचो प्रवास चालू हा पोरांचो. इले काय रे सगळे? सगळे इले काय? ओके. यांका म्हातारपण आठवत असत, म्हातारपण. म्हातारपणी आम्ही असे झालो, होय ना? कारण नदीतले धोंडे तसे बुळबुळीत झाले आहेत की पाय घट्ट लावूक होत नाहीत. सावकाश जावा रे ना, तोंड फुटात. हळू हळू हळू. तर अशा प्रकारे सगळे पास झाले होते. अरे बापरे, अजून एक मोठो माणूस तिकडचो येऊचो हा, बाबल आमचो. ए बाबल, लवकर ये. तर अशा प्रकारे सगळे पास झालेले होते. सगळ्यांनी आपापली काळजी घेतला आणि सुखरूप पास झाले आहेत. तर व्हिडिओचा शेवट करतोय. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओत.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हो हो, धन्यवाद.